बोरगावच्या शर्यतीत दानोळीच्या प्रकाश पाटील यांच्या गाडीने पटकावले 1 लाखाचे बक्षीस. नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं खास मकर संक्रांती निमित्त आयोजित भव्य विराट शर्यतीत दानोळी येथील प्रकाश पाटील यांच्या गाडीने प्रथम क्रमांक मिळवून 1 लाख रुपयांचं रोख बक्षीस व निशाण मिळवलं आहे. माजी जिल्हा पंचायत सदस्य, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं बोरगावच्या माळावर भव्य विराट शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शर्यती पार पडल्या.
बोरगाव परिसरातील शर्यत शौकीन यांच्या मागणी व नागरिक संघटनेच्या मागण्यांनुसार आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या शर्यती भरवतो. पुढील वर्षीही याच प्रकारे मोठ्या शर्यती भरवून लाखोंचे बक्षीस ठेवणार आहोत. सर्वांचे सहकार्य व सहयोगाने या ठिकाणी मोठ्या शर्यती पार पडल्या असल्याचे मत यावेळी अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केलं. अ गट जनरल बैलगाडी शर्यतीत दानोळी येथील प्रकाश पाटील यांच्या गाडीने प्रथम क्रमांक, बाळू हजारे शिरोळे यांच्या गाडीने द्वितीय क्रमांक मिळवला. तसेच प्रमोद थोरात तासगाव यांच्या गाडीने तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना अनुक्रमे 1,75,000 व 51,000 रुपयांची रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. ब गट जनरल बैलगाडी शर्यतीत अण्णासो खोत इंगळी, पोपट सगरे कवठेपिरान व संतोष पवार तासगाव यांच्या बैलगाडी शर्यतीने अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांक मिळवले. त्यांना 25,000, 15,000 व 10,001 रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. जनरल घोडागाडी शर्यतीत अमोल निकम बोरगाव, संतोष पाटील कोगनोळी व शुभम जोंग कुरुंदवाड यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. त्यांना 11,000, 7,000 व 5,001 रुपयांचे बक्षीस व निशाण देण्यात आले. एक घोडा एक बैल शर्यतीत जितेंद्र नाईक शेडशाळ, ऋषिकेश आर्गे शिवनाकवाडी व बाळासाहेब जाधव धरणगुत्ती यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. त्यांना 15,000, 10,000 व 7,001 रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आलं. बिनदाती दुस्सा शर्यतीत सुहास कमते बोरगाव व अमोल पवार दानोळी यांच्या गाडीने प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवले. त्यांना 5,001, 3,001 रुपयांचे बक्षीस देण्यात आलं. कार्यक्रमात सदलगा चिकोडी विधानसभेचे आमदार गणेश हुक्केरी, माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काका पाटील, सुभाष जोशी, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, निपाणी शहर काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामीण अध्यक्ष बसवराज पाटील, जवाहर संचालक शीतल अमन्नावर, अनुज हावले, सिद्धार्थ हावले, शिवाजी माळी, मारुती निकम, विजय वास्कर, राजू खिचडे, विद्याधर अमन्नावर, अजित रोड्ड, शिवाप्पा माळगे, संजय हावले सह बोरगाव येथील नागरिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.